हे बघा, इकडे मोठ्या अक्षरात पण दिसतं हे. ठीक आहे, आता आपण थोडंसं मागे जाऊया. याच्यामध्ये ऑनलाईन बुकिंगचं ऑप्शन आहे व्हॉट्सअपचा. आपण व्हॉट्सअपला क्लिक केलं, व्हॉट्सअप उघडतो. त्यानंतर आपण बुकिंगकडे जातो. वर एक नंबर दिसतो, आपण टॉपला क्लिक करूया. नाव काय येतंय दादा? झूम करा. Prakash Shinde साहेबांना दाखवा, आमचे भाऊ एकनाथ भाऊला दाखवा. मी लॉजिकल बोलतीये.
डीपी कोणाचं आहे?
हां, आता डीपीला क्लिक करू. काय नाव आलं? हॉटेल तेजयश. तेजयश काय आहे? तेजस आणि यश नावाची Prakash Shinde यांची दोन मुलं आहेत. जसं काल आपण बॅनर दाखवलं मोठ्या पप्पांना शुभेच्छा देतानाच. तरीही Prakash Shinde खोटं का बोलले? संशय का बळावतोय? तुम्ही जितके खोटं बोलाल मी तितक्या वेळा तुमच्या खोटेपणाचा पर्दाफाश करेल. तुम्ही जितकं खोटं बोलाल, मी पुन्हा पुन्हा सांगते, माझ्या डोक्यात पक्का मार्क्स आहे. मार्क्स सांगतो तुमच्याकडे गमवायला काही नाही पण कमवायला अख्खं जग आहे. माझ्याकडे है क्या मेरे पास? काय करणार आहात तुम्ही? साला मी कधी सिग्नल मोडला नाही, मी कधी RTI टाकला नाही, मी कधी कुणाला वर्गणी मागितली नाही, एक रुपयाचं कधी कोणी सांगू शकत नाही, माझ्याबद्दल बोलू शकत नाही. त्यामुळे मला त्याची भीती नाही. माझा मुद्दा महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेच्या भविष्याचा आहे, ज्या 14 कोटीमध्ये भाजपचे आमदारही येतात, सेनेचेही आमदार येतात आणि आमच्या सगळ्यांच्या लेकरांच्या भविष्याचा मुद्दा आहे. आता दुसरी गोष्ट, हे सगळं दाखवताना काल शंभूराज म्हटले की त्यांच्यावर मी केस टाकली, मग काय झालं? टाका ना केस, त्याच्यात काय?
तुमचं आणि शंभूराज देसाईंचं तर अनेक प्रोजेक्टमध्ये तुम्ही त्यांच्यावर आरोप केले, त्यांनी तुमच्यावर अनेक वेळा आबरू नुकसानीचा दावा ठोकलेला आहे.
मराठवाड्यात म्हण आहे दादा, त्याला नाही आबरून ते कशाला घाबरू. मला बोलायला लावू नका. माझ्याकडे अख्खे मराठवाड्यातली ठेवणीतली खाण आहे. अरे तुम्ही मंत्री आहात ना, विरोधकांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, ते प्रश्न विचारतील. दरवेळेला केस टाकतो केस टाकतो असला काय रडीचा डाव खेळता? तुम्ही मंत्री आहात, तुम्ही आमच्या प्रश्नांना उत्तर द्यायला बांधील आहात, तुम्ही उत्तरं द्यावीच लागतील.
ज्या प्रकाश शिंदेवर हे सगळे आरोप होत आहेत, काल ते Prakash Shinde पुढे आले आणि माध्यमांना एक व्हिडिओ प्रतिक्रिया देत त्यांनी सांगितलंय की माझ्यावर ज्या टीका होत आहेत, माझ्यावर जे आरोप होत आहेत ते राजकीय द्वेषातनं होत आहेत. त्यांनी दोन सातबारा दाखवले, एक जो सातबारा दाखवला तो त्यांचा असल्याचं सांगितलं आणि दुसरा सातबारा आहे त्याच्याशी माझा काही संबंध नाही आणि जी धाड पडलेली आहे त्याचं अंतर आणि त्यांच्या जागेचं अंतर हे पण मॅच होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. दोन सातबारा आहेत, एक सातबारा गोविंद शिनकरची सातबारा आहे. गोविंद शिनकरची सातबारा म्हणजे शेडची सातबारा आहे. ओके, प्रश्न काय विचारलाय मी की तिकडे एकही माणूस राहत नाही तर तुम्ही 1200 मीटरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता बांधला का बरं? आणि त्या रस्त्याची निविदा कुणी काढली, वर्क ऑर्डर कुणी काढली, 75 लाख कुणी भरले? साहजिक आहे गोविंद शिनकरनं तर भरले नसतील.
एवढे पैसे कुणाकडे आले? आणि जर तुम्हाला माहितीच नसेल तर तुम्ही कसले मंत्री आणि कसले पालकमंत्री की कुणी निष्कारण एवढा मोठा रस्ता बांधतोय? मी लॉजिकल प्रश्न विचारते तुम्हाला, अतिशय लॉजिकल. कदाचित ललित पाटीलच्या वेळेला माझ्याकडे काही थोडी कमी माहिती असेल, पण यावेळेला नाही. नाही, हर बार आप शेर नहीं हो सकते. आत्ता मी तुम्हाला अत्यंत लॉजिकल कागदपत्रांसह प्रश्न विचारते. बरं, दुसरं असं, शंभूराज काल फार मोठं मोठं बोलत होते. एकतर Sanjay Raut साहेबांबद्दल बोलण्याची आपली पात्रता नाही, कारण राऊत साहेब विकले गेले नाहीत. हां, कारण जो बिकता नहीं है ना उसका कोई खरीदार नहीं हो सकता. तुम्ही राऊत साहेबांवर बोलू नये. दुसरी गोष्ट, पालकमंत्री म्हणून तुम्ही ढ आहात, ढ माझ्या भाषेत, कारण मी शिक्षक आहे म्हणून सांगते, तुम्ही ढ आहात, एक नंबरचं ढ आहात. पालकमंत्र्याला माहीत पाहिजे की माझ्या एरियामध्ये काय महत्त्वाचं आहे. तुमच्या एरियात ऐतिहासिक गड किल्ले आहेत, तुमच्या एरियामध्ये महाबळेश्वर पंचगणीसारखं मिनी स्वित्झर्लंड महत्त्वाचं पर्यटन स्थळ आहे, तुमच्या एरियामध्ये 105 TMC पाणी क्षमता असणारं धरण आहे, ज्या धरणाच्या 75 मीटरच्या एरियासमध्ये कुठलंही बांधकाम करता येत नाही. एक मिनिटासाठी असं गृहीत धरू की Prakash Shinde नव्हता, चला Prakash शिंदेची प्रॉपर्टी दुसऱ्याला दिली. एका सर्वसामान्य माणसाने 5 मीटरच्या एरियासमध्ये एवढी मोठी प्रॉपर्टी उभी करताना पालकमंत्री झोपला होता काय? पालकमंत्र्याला कळत नव्हतं की एवढी मोठी प्रॉपर्टी कशी काय बांधली ती?
या विषयाच्या खोलापर्यंत जर आपण गेलो तर राज्य सरकार एका बाजूला म्हणतंय की संपूर्ण राज्यभरात अंमली पदार्थाच्या विरोधातली मोहीम राबवायची. पुणे पोलिसांकडनं काल 3.45 कोटी रुपयांचे ड्रग्ज जे आहेत ते देखील जप्त केले. महाबळेश्वर हे पर्यटन केंद्र आहे, फक्त महाराष्ट्रापुरतं नव्हे तर देशातले अनेक पर्यटक त्या ठिकाणी येतात, वाईपर्यंत जातात. या सगळ्या ठिकाणी जर अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर याला नेमका जबाबदार कोण? आणि महाबळेश्वर सारख्या ठिकाणाहून जर हे ड्रग्ज दिले जात आहेत, विक्री होतीये, त्याचं स्मगलिंग होतंय, तर हे ड्रग्ज कुठून आले असा संशय तुमच्या मनात निर्माण होत नाही?
अहो कुठून आले काय, तिथे बनतच होते ना, पोलिसांच्या रेकॉर्डवर आहे ना की तिकडे कारखाना होता. मग या कारखान्याला कच्चा माल कुठून आला हे शोधायची जबाबदारी कोणाची? जर हे शोधायची जबाबदारी तुम्ही माझ्यावर देत असाल ना तर तीही मी हसत हसत घ्यायला तयार आहे. द्या गृहमंत्री पदाचा राजीनामा, करा मला गृहमंत्री, मी ते करून दाखवते तुम्हाला. मी खूपच कॉन्फिडंट आहे, मला माहिती आहेत माझ्या क्षमता काय आहेत ते. इच्छाशक्ती असेल तर तुमच्याकडे इतकी पावर आहे. तुम्ही म्हणताय ना की मी एक दिवसाचा अक्षय कुमार, काय ते काय म्हणल्या आमच्या अमृता वहिनी, वहिनी म्हणाल्या की ते असे त्या एक दिवसाच्या त्या नायकासारखे वगैरे वाटतात. अरे त्याला किती ताकद होती राव.
मग तुमच्यात येऊ द्या ना ती इच्छाशक्ती आणि ती ताकद. का ती इच्छाशक्ती नाही आहे? राष्ट्रवादीने राजीनामा देऊ केला, दिला ना. राष्ट्रवादीकडे नैतिकता आहे. आता राष्ट्रवादीला बोलायचं कारण नाही. राष्ट्रवादीनं राजीनामा घेतला की नाही? घेतला. राष्ट्रवादीने राजीनामा दिला, दिला.
नैतिकतेच्या आधारावर उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा.
ऐका, हा तर राजीनामा बिलकुल दिला पाहिजे त्यांनी. तो का दिला पाहिजे मी पुन्हा सांगते. एकनाथ शिंदेची माझी कसलीही दुश्मनी नाही. Eknath Shinde आणि मी समोर भेटले तर आजही मी त्यांना प्रेमाने नमस्कार करेन, मला काही प्रॉब्लेम नाही त्यांचा. पण Eknath Shinde आज उपमुख्यमंत्री, त्याचे प्रिव्हिलेज Prakash Shinde यांना मिळू नयेत. मिळू नयेत म्हणजे काय, तर प्रकाश शिंदेची चौकशी करताना कुणाचेही हात थरथरू नयेत, निष्पक्ष चौकशी. जसं आत्ता माणिक मुंडेंची, माणिकराव कोकाटेंची, सॉरी, माणिकराव कोकाटेंची अटक करण्यासाठी पोलिसांचे हात थरथरत आहेत. काय प्रॉब्लेम आहे अटक करायला? सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण आपल्याला माहिती आहे. सोमनाथ सूर्यवंशीची हत्या पोलिसांकडून झाली असं सुप्रीम कोर्ट सांगते, कस्टडियल डेथ झाली. सोमनाथ सूर्यवंशीला उच्च रक्तदाबाचा त्रास होता, त्याला हार्टचा प्रॉब्लेम झाला होता, तरी तुम्ही त्याला सोडलं नाही. छोट्याशा रक्तदाबाच्या कारणावर तुम्ही माणिकराव कोकाटेला अटक करत नाही. माणिकराव कोकाटे दीर्घायुष्य मिळावं त्याला बिचारेला, ते खूप जगजग जगावं, म्हातारं व्हावं, ते त्याचा काही विषय नाही. आपण त्याला अटक करा ना, एवढा काय असा रक्तदाब? कोठडीमध्ये न्या, सकाळ दुपार संध्याकाळ डॉक्टर तिकडे न्या, मेडिकल अरेस्ट दाखवा, चला जाऊ द्या त्यांना मेडिकलमध्ये ठेवा आणि मेडिकल अरेस्ट दाखवा, काय प्रॉब्लेम आहे? होत नाहीत आपल्याकडे मेडिकल अरेस्ट, का करत नाहीत तुम्ही? नैतिकता लागते देवेंद्रजी. नैतिकता नुसती जाहिराती करून आणि बोलून होत नसते. नैतिकता नुसती छत्रपती शिवरायांच्या पायाशी फुलं वाहणारे मोठमोठे फ्लेक्स लावून होत नाही. नैतिकता कृतीमध्ये उतरवून होते. तुमच्याकडे नैतिकता असेल तर राष्ट्रवादीने राजीनामा घेतलेला आहे, तुमच्याकडे दिलेला आहे, तुमची मंजूर करायची हिंमत आहे का बोला?
शेवटचा प्रश्न, कोकाटेंचा मुद्दा तुम्ही कव्हर केलात. Pragya Satav आज सकाळपासून चर्चेचा विषय आहे, थेट भाजपमध्ये प्रवेश केलाय त्यांनी.
नाही, मला खरं तर वाईट वाटतं त्यांच्याबद्दल. वाईट याच्यासाठी वाटतं की राजीव सातवांना जेवढं मी बघितलंय, अनुभवलंय, राजीव सातवांच्यासाठी जो हा देश हळहळला होता, विशेष म्हणजे राजीव सातवांच्या सोबतची मैत्री त्यांच्या मृत्यूपश्चातही राहुलजींनी जी निभावली ज्या पद्धतीने, की दुसऱ्यांदा त्यांनी प्रज्ञाजींना पुन्हा एकदा विधान परिषद दिली, पण त्याचं चीज जर त्या करत नसतील तर वाईट आहे.
असं काय होतंय म्हणजे Pragya सातवांचा आज भाजपचा प्रवेश, 2 दिवसापूर्वी तेजस्विनी घोसाळकरांचा प्रवेश.
तेजस्विनी घोसाळकरांबद्दल पण पुन्हा मला सेम तेच वाटेल की त्यांचे पती अभिषेक घोसाळकर यांची हत्या झाली त्यावेळेला, म्हणजे हे सामच्या माध्यमातून सांगायची जर संधी मिळत असेल आणि कोणी Tejaswini Ghosalkar यांच्यापर्यंत पोहोचवणार असेल तर, तेजस्विनी ताई तुम्ही कुठल्या विकासाबद्दल बोलताय?
आपल्या जोडीदाराची अवहेलना करून कुठला विकास मिळवायचा आहे तुम्हाला? ही विकासाची संकल्पना मला कळली नाही. तुमच्या जोडीदाराचा मृत्यू झाल्यानंतर तुम्ही शोकाकुल होतात, कदाचित तुम्ही ऐकलं नसेल, पण तुमच्या जोडीदाराच्या मृत्यूवर पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर तुम्ही ज्यांच्याकडे प्रवेश केलाय ना, ते देवेंद्रजी म्हणाले होते, गाडीखाली कुत्र्याचं पिल्लू आलं तरी बोलाल का? काय शब्दात त्यांनी अवहेलना केली याचं जरी भान असतं तरी तुम्ही तो त्या सोकॉल्ड विकासाचा दावा केला नसता. खैर, तुम्ही महिला प्रतिनिधी आहात आणि महिलांबद्दल माझ्या मनात आदर आहे, पण तुम्ही फार अगदी छेडलं म्हणून मला काही दोघींवर बोलायचं नाही. आपला उत्कर्ष करण्याची प्रत्येकाला संधी आहे, अधिकार आहे, तुम्ही करावं, पण तत्व नावाची गोष्ट.
Prakash Shinde यांची चौकशी व्हावी, पण ती चौकशी होत असताना कुठल्याही यंत्रणेचा हात थरथरू नये, कारण या ठिकाणी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं नाव, त्यांचे भाऊ आहेत ते, त्यामुळे Eknath Shinde यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यावा. जेव्हा चौकशी पारदर्शकपणे पूर्ण होईल तेव्हा त्यांनी पुन्हा उपमुख्यमंत्री पद जे आहे ते स्वीकारावं, अशी मागणी Sushma Andhare यांनी केली आहे. कॅमेरामन किरण काजळेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.